सगळ्यांचा मेसेज असतात का दादा कुठे आहे, म्हणजे कुठं असतं दादा, असतात रूमवरच. पण ते रूममधून सारे जण सांगतात का दादा दिवस कमी कर, कसं काय करायचं काय सुचत नाही आम्हाला. सबस्क्रायबरमधून यांना भेटायला गेली तर त्यांना भेटून यांना जाम बरा वाटला, म्हणजे आपल्या फॅमिलीमधून कोणीही भेटला.
ही माझी पोल, तू कोणची पोल? ना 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 ये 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 वाजव, ये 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 वा वाजव, ये ये ऐ वाजव वाजव.
मला ना मला लेपेन.
आ लेपिंग सकाळ झालेली आहे. <laughs> येडी.
आणि इकडे आहे ना मम्मीने मला गरम गरम समोसा आणला होता, मी नाही खायला असा खालाय. तर आता मी इथे नाश्ता करून आणि इकडं बघ डन. आणि जेव्हा पिंचू आधी गाडी वॉकरमध्ये बसायची ना तेव्हा तिची हाईट कंप्लीट इथं डोका लागायचा तिचा खप्पाला. आता बघ अंगाव बघ खेळतो तर मी इथे खाऊ. आणि इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला, चवळी वरण भात मिरच्या पापड. तर तुम्ही घेता तर जेवण करी, मला दीदीने स्पेशल जेवण पाठवलंय. तर चलो आम्ही आहे ना आता उठलो, आम्ही दोघी झोपलेलो. ऐ
काय ग? हे बघ शेपटी बघ माझी शेपटी. पाणी पी, पाणी पाणी पी मम्मी पी पाणी पाणी मम्मी नाही पाणी.
पाणी पी चल, मग पी चल.
चला पाणी प्यायला, चला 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 चला.
चल पाणी पिवायला चल.
मी चाललो. धावा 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 धावा. कुत्तू कुत्तू बाय कुत्तू बाय कुत्तू बाय. ची पिल्लू आहे ना मगाशी. पिल्लू हाय कर, होय शेंडे हाय कर, ए शेंडे हाय कर ना बामटुकले बाबा. आणि आम्ही आहे ना आता चाललो मार्केटला. पिंचूला ठेवली गाडी लावून. चल लवकर चला चल. काय पाहिजे माझ्या बेबीला? माझ्या बेबीला काय पाहिजे?
मला ना मला लेपेन.
आ लेपिंग.
हा, मम्माने मला त्याचं पाणी फेकलं.
मग मी नाही घेणार, पण नेल पेंट नाही घेणार,
हा, मग काय घेऊ?
क्लिप घेईन. चल हेअर क्लिप.
हा.
हा मामीला फोन करू दे. आणि आता आहे ना आम्ही इकडून याना आहे ना तो हे पाहिजे होता स्प्रे, तो घेतला आणि चाललो पुढं. माझ्या बेबीला हेअर क्लिप बघायचात ना सोनू. चल बघू मग. आणि आम्ही पिंचूला हेअरबँड आणि क्लिप घेतला आणि इकडे बघ तिची नाटका. आणि इकडं आम्ही बघतो अजून. आणि इकडून आहे ना मी ग्लास घेतले ना यांचा बघा.
वाव, मस्त मस्त कामात. होय चल पिल्लू. नाही ना नेल पेंट या बी घेतला तिने, कारण की पोरीना पूजाला. आणि आम्ही एवढा सगळा घेतला. आणि इकडे आहे ना मी आता जेवायला बसलो. आपण आहे ना मार्केटांशी मगाशी आल्याच्या नंतर जेवलो वगैरे, तरी मला भूक लागली. तर मी इकडे आहे ना तुम्हाला दाखवतो. इकडे आहे ना मी चीज ब्रेड बनवत ठेवलं, कारण की मला भूक लागली. आणि या पोरीची पक्की नाटकी पोर आहे ही. आणि तिकडे एक झोपते बाबा, झोपते झोपली. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. <laughs> यडी आई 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 आई, मजा आली मजा आली. ना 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 ये ये ये. आणि इकडे थांबा दाखवते. आमच्याकडे आहे ना स्पेशल आज पावभाजी बनली. आमची निकिता इकडे खायला बसलेली आहे. आणि आमची इथं परीबाई हावरी पाव खात आहे. वहिनी आहे बघ. आणि आमची पिंचूबाई. आई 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 कुचकी कुचकी मग ते पैसे कर डंबरो माझा डंबरो. आई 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 आई. आणि बनवणारे मेन यांचा फोन आला. आणि इकडे आहे ना दीदीने बनवलं पावभाजी आणि मी घेतले तर खावाला. तो बटर मी मिक्स केला, मला आठवण आली ब्लॉग करायचा आहे. आणि इकडे बघा आणि आमच्या किया ताई पण बसल्या, आमची परी ताई इकडे, निकिता ताई. आम्ही घेता होतो सगळे खाऊन. आणि आत्ताच आहे ना आई म्हणजे टिकली लावली. माझी पिल्लू झोपूनशी पण उठली. मग तू कोणची पोल?
तुझी.
ई माझी पोल. तू कोणची पोल? आई शेंडे नका तुला माझ्या पोरीला मारतस. तुझ्या तुझ्या तुझी काय तुझी ती माझी पोल.
माझी जास्त द्यावाची होतीस.
माझी पोरीचे मारला र मारला.
टावेल नाही.
धुन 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 धुन. आप्पा आप्पा आप्पा
गाठीतला मला नाही जावं.
दाट. आमच्या इथं आहे ना आता किशोताई आले.
थांब जरा, थांब ग, थांब ग, पोट येईल का? एक सेकंड थांब, पोट घेईल जा.
आणि आमच्या इथं आहे ना आता किशोताई आले. ऍक्टिंग ब ऍक्टिंग.
या बुबू.
सगळे इथं बसले. इकडे आहे ना मम्मीनी मस्त आहे की गरम गरम शेवगा बनवलाय आणि इकडे इकडे किशोरीकडू स्वतः अजिंक्यकडू खावायला आहेत आमच्याकडे. बाईचे
तुला पण होतं झाल्यावर.
आई मस्त र. आमच्या इथं आहे ना खिया दिदी आली आमच्या पिंचू ताईला फेनवाला. पिंचू ताई अगाव शेंडी बघा ते केस. आणि आता आहे ना आम्ही पिंचूला गिफ्ट मागवलं ना ते ओपन करता दिसताना कमेंट.
तिचं बघायचं झालं तोंडात घालतो. शी काकू. दोन्ही अगं इथून खोलायचं आहे बघ. दोन्ही साईडची खोलायला लागेल, इथून खोलायला लागेल, इथून खोलायला लागेल. दुसरं काही करायला नाही. चिकन पट्टी नाही पॅकिंग. या सगळ्यांना गिफ्ट मागवलं ग पोरं असता ना बारा बारा वाजेपर्यंत. आपलीच पोरं आधी आता. बाय तो नको बोलू. अगं बाय नाही खायची. इथून काय काय नाव उलट आहे ना.
हे बघ काय असतंय तुला.
एकत्रच आहे सगळे. हा ये तुला ये तुला ये तुला. तूच पायाचा छोटा आहे.
प्राईज तशी आहे ना त्याची. तुम्हाला लाईक तेवढा
आणि आताच आहे ना आप्पा आला नाही नि बा पिशवी घेतली ना नाश्ता येडी. आई आई बाबा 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 आई आई ये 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 पारली ये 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 या या या. आपण आता नानू खाऊया हो. Bye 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 bye. आणि आता आम्ही जेवायला बसलो. इकडं पराठा पण व्हेज चिली आणि चपाती. तर चलो आम्ही घेतो जेवण. सोनू दादाने पियानो आणलाय खुशीला, कारण की ती व्या व्या करते म्हणून. घे चल वाजव वाजव ये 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 वा वाजव ये ये ऐ वाजव वाजव. थांब आता बसू. ऐ आणि यो बा शेंड्या ही आमची निकिता ताई आणि यो बँडवाला रुहान कडू. आणि आमचं आहे ना मग अशी जेवण वगैरे झाला आणि नंतर आहे ना मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. एक म्हणजे यांचे रिलेटेड सगळ्यांचा खूप सारे असं क्वेश्चन असतात त्या रिलेटेड. तर मी आहे ना <clears throat> माझा आवाज चेंज झाला आहे, माझा आवाज पूर्णपणे चेंज झाला आहे. जेव्हा बेबीची आंघोळ वगैरे करून तिला झोपवीन ना मी तेव्हा मी व्लॉग कंटिन्यू करेन आणि तुम्हाला सांगेन. तर मी
शेंगा आपाच्या
शिंगा आप्पाच्या
आपला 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 आपला
मामी
असतं
आपला आपला
जाता मामाचे मामाच्या
असतं.
आपला आपला.
<laughs>
मला बघूनच भीती वाटते ना.
आणि इकडे आहे ना वहिनी काय ते जेवण आलं आणि यांचं नाव कोणालाच नाही माहिती. काय आहे काय आहे
माहिती नाही.
उद्या पुरण
या यांची नाव आपल्याला नाही माहिती बघ. काय माहिती.
कमेंट काय असेल तर कमेंट करून सांगा. मी बोललो साप आहे.
किलशी तो त्याला बोललेलो ना यांना काय
नाही.
यांना डिसाईड करू दे काय आहे त्या.
जाणार का मग काय करू
मी पिंसू आता खेळतं. रात्रीचं बघा किती वाजलंय.
मग
ऐ ना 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 मामीला आवाज दे
फ्रीजरला ठेवा. जागा नाही फ्रीजर माझा पॅक आहे झालेला.
पिलू, मामीला आवाज दे ना. नाचाला नाचाला इथं इथं मामी ऐ येडो मामी इथं आहे. चॉकलेट दिसलं का?
आधी मला वाटलं का माणूस असेल, कसं शेपटी वाटते बघ असेल.
मग आयनिंग केली ताई, आयनिंग मस्त मस्त.
चालेल.
आणि ही पोर आहे ना आता झोप्यासाठी रडत होती ना आता बघ. सोनू ना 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 कशी नाचते माझा बाबू. ना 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 ये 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 येडे येडी येले दादूची पोल येली.
बसता हो. बसून राहा, बसून राहा. हम्म, आता गम्मे ना मम्मी कर ए ती ती
सोनी माझी बस. ना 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 ना. मम्मी आली बघ. माझा आवाज काही जाका चेंज झालाय बघ. बघ कशी उभी राहते. नाही, हिला बाहेर घे चल. आता पण मी चाललो जा, मी चाललो, मी चाललो जा, जा मी चाललो.
चले.
नाही मी चाललो, नको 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 तू नको.
तर हॅलो एव्हरीवन, माझा आवाज बसलाय, गेलाय कोमान डायरेक्ट. माझा तशांशी आवाज पण नाही, गावरा बेकार आवाज बसलाय. तर मी असं बोलत होतो, विक्स वगैरे लावून आलो, गोळी खाल्ली तरी आवाज काय माझा नीट होत नाही. डायरेक्ट कोमान गेला, वेगळाच आवाज वाटतो एकदम मोठ्यांसारखा. तर विषय असा आहे का सगळ्यांचा मेसेज असतात का दादा कुठे आहे, म्हणजे कुठं असतं दादा? असतात रूमवरच. पण ते रूममधून सा दहा अकराच्या मध्येच जातात, म्हणजे मंदिराजवळ मंदिराजवळ जातात, तिथं बसतात. जर तुम्हाला सगळे कमेंट असतात सगळ्यांची का दादा भेटत नाही आम्ही गेल्यावर, तर दादा साडेदहा म्हणजे दहा अकराच्या मध्ये जातं दादा तिकडं. तिथं जाऊन मंदिराच्या जवळ बसतं, वेगवेगळ्या ठिकाणी बसतं. त्यानंतर मग तिथून उठतं आणि तीन चारपर्यंत उठतं आणि मग तिथं कुंडातनं कुंडातनं कुंडांच्याकडे जातं, हातपाय धुतं आणि मग तिथं रूमवर येतं. तर काही जण म्हणजे आपल्या सबस्क्रायबरमधून काही जण यांना भेटायला गेलते. तर काय बोलता, बोल बोल बोल, हा राहू दे. तर काही जण आपल्या सबस्क्रायबरमधून यांना भेटायला गेलती, तर त्यांना भेटून यांना जाम बरा वाटला. म्हणजे माइंड फ्रेश होतं यांचं बोलून. कोणीही भेटला आपल्या फॅनमधून, म्हणजे आपल्या फॅमिलीमधून कोणीही भेटला तरी त्यांना जाम बरा वाटतं. सगळी बोलतात आणि सगळी फुल सपोर्ट करतात, त्यासाठी खूप सारा thank you. म्हणजे कोणी वेगळा अर्थ नाही काढला अजूनपर्यंत आणि सगळी फुल सपोर्ट करतात, त्यासाठी खरंच मनापासून thank you. आणि काही जण भेटायला जातात, त्यांनी बऱ्याच साऱ्या गोष्टी नेल्यात, ज्या गोष्टींची मेन गरज आहे आत्ता सध्याच्या स्थितीला, त्या साऱ्या गोष्टी नेल्यात सगळ्यांनी. त्यासाठी पण सगळ्यांना thank you माझ्याकडून. आम्हाला तर जाणं पॉसिबल आहे, आम्ही काही देऊ शकत नाही, तुम्ही देता तेच खूप झालं आमच्यासाठी, यांच्यासाठी झाला. म्हणजे खरंच सगळ्यांना मनापासून thank you. तुम्ही भेटता बोलता त्यांना जाम बरा वाटतं. ते येऊन मला कॉल करून सांगतात अशी अशी भेटलेली सगळी, खूप मला बरा वाटला बोलून, माझ्याशी बोलली.
माझे जवळ बसून बोलली. म्हणजे आपली जी फॅमिली आहे ना ती म्हणजे असं करत नाही का हा कुठं बसला असं तसं, म्हणजे सगळी फुल सपोर्ट करणार आहे. त्यासाठी सगळ्यांना thank you. आणि पिंचू आता झोपली, माझा आवाज डायरेक्ट कोमान गेलाय. असाच सपोर्ट करत राहा. फोर्टी फाईव्ह डेज आपलं व्लॉग येते. आणि अर्धे जण सांगतात का दादा दिवस कमी कर, आता ते दिवस आम्ही नाही कमी करू शकत. कसं काही करायचं काय सुचत नाही आम्हाला. पिंचू तर राहतच नाही यांच्याशिवाय, चिडचिड चिडचिड तिची असतंच नेहमी. बघू आता कसं काय होतंय. चला बाय बाय.